आणि मराठा आरक्षणाबाबतची आणखी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची Curative Petition सुप्रीम कोर्टानं स्वीकारलेली आहे. त्यामुळे क्युरेटिव्ह पिटीशनवर 24 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. या घडीची मोठी अपडेट आपण साम टीव्हीवर पाहताय. या सुनावणीनंतर सुप्रीम कोर्ट निकालही देणार असल्याची माहिती याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी साम टीव्हीशी बोलताना दिली आहे. त्यामुळे मराठा समाजासह सरकारलाही एक प्रकारे मोठा दिलासा मिळाल्याचं बोललं जात आहे.
क्युरेटिव्ह संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या 24 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी Curative Petition ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की Curative Petition सुप्रीम कोर्टाने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेले आहे. यामुळे मला विश्वास आहे, लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
मराठा आरक्षणाबद्दल जे Curative Petition म्हणजे सुप्रीम कोर्टात हे शेवटचा चान्स जो महाराष्ट्र सरकारला आहे, ते मॅटर 6 डिसेंबरला इन चेंबर्स म्हणजे जजेसच्या ऑफिसमध्ये लिस्ट झालं होतं. त्याच्यात पक्षकार किंवा वकील नाही जाऊ शकत. तर त्या 6 तारखेच्या हिअरिंगमध्ये असं ठरलं की परत हे जजेस 24 जानेवारीला हे मॅटर ऐकणार आहेत. म्हणजे ह्याच्यात काही नोटीस इश्यू झालेली नाहीये किंवा डिसमिस झालेलं नाहीये किंवा ओपन कोर्टात घेण्याबाबत निर्णय झालेला नाहीये.
आज खऱ्या अर्थाने मराठा समाजासाठी अतिशय उत्साहवर्धक असा दिवस आहे. सुप्रीम कोर्टाने जी महाराष्ट्र राज्य सरकारने Curative Petition दाखल केली होती ती एक्सेप्ट करून घेतली आणि त्यामध्ये फार स्पष्टतेने म्हटलं की केंद्राने EWSच्या आरक्षणासाठी जो नियम केला त्या माध्यमातून राज्य सरकारला त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे.